गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, या सकाळी सकाळी चहा घ्यायला. आज केलेले आहे नाश्त्याला पोहे आणि पोह्याबरोबर केलेला आहे चहा. तर काल आहे ना पाऊस झाला आहे आमच्या भागामध्ये जरासा संध्याकाळच्या वेळेस, आणि वातावरणामध्ये एकदम हवा वारं भरपूर असं आहे, तर घराचे पडदे पण राहत नाहीत व्यवस्थित. तर चला आता मी या गोदडीवर ठेवणार आहे या कैऱ्या पुसून आणि मग त्यावर टाकणार आहे ती रग. तर दरवर्षी मी अशीच आडी लावत असते. तर कुणी कुणी ना पेपरमध्ये कैऱ्या रॅप करून आडी लावतं आणि कुणी कुणी भुसामध्ये आडी लावतं, पण मी अशाच पद्धतीने आडी लावते. आणि हा तोतापुरी आंबा आहे, तोतापुरी आंबा आहे, याला ना पिकायला जास्त वेळ लागतो. तर याचं कातडं भरपूर असं जाड असतं ना, तर पिकायला जास्त वेळ लागतो. तर हा तोतापुरी आंबा हापूस आंब्यामध्ये मोडतो आणि 1 किलोमध्ये 2 किंवा 3 आंबे बसतात, इतके मोठे मोठे हे आंबे आहेत. तर आपण आता याची आडी लावणार आहोत. तर कशा पद्धतीने आडी लावायची हे मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ही आंब्याची आडी आता लावून घेतलेली आहे. व्यवस्थित असे एकसारखे आंबे लावलेले आहेत. आणि आता याला पिकायला आहे ना जवळजवळ 8-10 दिवस तरी लागतात, कारण हा हापूस आंबा आहे, तोतापुरी आंबा आहे. तर याचं हे वरचं जे साल असतं ना, तर ते पिकण्यासाठी खूप वेळ लागतो या आंब्याला, आणि पिकल्यानंतर जास्त दिवस पण टिकतो आणि खूप असा गोड असतो हा आंबा. तर अशा पद्धतीने आपण आडी लावून घेतलेली आहे. तर आता यावर मी टाकणार आहे हा गरम कपडा. तर याने काय होतं, गरम कपड्याने 8-10 दिवसात हे आंबे पिकून जातात.
मंडळी,
आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. हे भाचे आहे ना, हसतेत मला. झालं हिचं सुरू भाऊरायाच्या शेतमळ्यात. तसं काही नाही, शेतमळ्यात यावंच लागतं 8-15 दिवसातून. चहा घेते. आज आहे ना स्वातीच्या सवासणी आहेत मावलायांच्या. तर आमचा जुना मळा आहे ना तिकडं, तर तिथं मावलायचं ठाणं आहे आणि तिकडं आता नैवेद्य ठेवून आले ना, नैवेद्य ठेवून आले. आता आता भैया मला पण घेऊन आला. तर आता आलेले आहे भाऊरायाच्या शेतमळ्यात. तर या डायलॉगला आहे ना पोरं मला हसतेत, जाऊ दे हसू दे, हसणाऱ्यांचे दात दिसतेत. <laughs> तर चहा घेते आता आणि चुलीवर छानपैकी पोळ्या करणार आहोत आम्ही.
5 मिनिटं.
हा, लय भारी झालं म्हणलं रो काम
तर आज आम्ही दोघी ननंद भाऊजाईनी चुलीवरच पोळ्या केल्या होत्या, पुरणपोळ्या. तर 2 किलोचं पुरण स्वातीने घातलेलं होतं आणि छान अशा चुलीवर पोळ्या करून घेतल्या. तर सवासणी असल्यामुळं बायका अजून आलेल्या नव्हत्या. तर आमच्या भागामध्ये पाडव्यापासून हा सवासणींचा उत्सव सुरू होत असतो. आसरा, मावलया किंवा प्रत्येक देवीच्या सवासणी घातल्या जातात. तर महाराष्ट्रामध्ये ही भरपूर अशी जुनी पद्धत आहे. तर आज स्वातीने ही घातलेली आहे सवासणी. तर नंतर मी चुलीवर छान अशा पोळ्या करून घेतल्या. तर आरू पहा, आरू पण आलेली होती सवाशीन जेवायला. काय मग, काय काम चालू आहे तुझं?
चाललंय ते तिकडं.
हं?
ते तिकडं चाललंय.
बरेच झाडं तोडलीत.
तळ्याची स्वच्छता चालू आहे आता.
तळ्याची स्वच्छता चालू आहे. हं. पप्पाला काम करू लागतो ना. आज कसं काय वातावरण, ऊन नाही काय नाही है ना? तुमच्या कोंबडे तर कधी बाग देतात रे? त्यांचा कधी दिवस उगवतो?
त्यांचा टाइम का, त्यांचा रोज दिवस होतो एक एक टाइम.
सगळ्या व्हिडिओमध्ये कोंबड्याचा बाग आहे. हां, हे पहा, इतकं आभाळ आलंय आज तर ऊनच अजिबात पडलं नाही ना. पाऊस येतो का काय?
काय गॅरंटी त्याची?
घरी कर म्हणा अरे. <laughs> झोप घेतली.
गेले आता मामाच्या गावाला.
म्हणलं चला आता यांचं शिवमचं काय चाललंय म्हणलं, चला चक्कर मारावं इकडं. <laughs> दहावीला गेला ना शिवम? क्लास लावले का मग? कशाच कशाच लावले?
तीन विषय असते ती.
इंग्लिश, गणित आणि
सायन्स.
तुला कोणता विषय अवघड जातो? विषय कोणता अवघड जातो? कोणताच नाही? अरे वा, हुशार आहे मग काय, दहावीला पहिलाच नंबर.
येतोय.
हं? डॉली, डॉली पहा, डॉली तर पाहिजेच मागं माणसाच्या, हे की नाही? तर संदीप दादा आणि शिवम इथं आहे ना तळ्यापसलं झाडं काढत होते, जे उगवलेले आहेत असे, तर ते काढत होते. आणि मला घरात एकदम मोकळं मोकळं वाटतंय, कारण ज्योती आणि ऋग्वेद ऋषांग गेलेले आहे सुट्टीला आणि श्याम पण कामावर जातो, तर दिवसभर असं एकटी एकटी करमत नाही. तर म्हटलं चला आता थोड्याशा गप्पा मारायला शिवमकडं जावं, त्यामुळं मी आले होते इकडं. तर ऊन नव्हतं आज, खूप असं आभाळ आलेलं होतं, कारण पावसाळा आहे ना लवकरच सुरू झालेला आहे यंदा. रोज थोडा का होईना पाऊस येत राहतो. तर आता सर्व शेत आहे ना नांगरून टाकलेले आहेत आणि हे ढेकळं जेव्हा तापतात ना उन्हाने आणि पाऊस त्यावर पडतो ना, तर इतका सुंदर वास येतो मातीचा, तर खूपच भारी वास येतो. शिवमबरोबर थोड्याशा गप्पा मारल्या आणि खूप बोर होतं, खूप एकटीला करमत नाही, खूप बोर होतं. आणि त्यामुळे ना मी हा 2-3 दिवसाचा व्हिडिओ आहे ना एकाच याच्यामध्ये टाकत आहे. तर तुम्ही म्हणाल आज काय चाललं आहे अक्काचं, पण व्हिडिओ करायला पण मन नाही लागत आणि कंटेंट पण सापडत नाही. मुलं असल्यावर कंटेंट सापडतं, कॅमेरा पण ते धरतात. इलाक्यात पण आहे ना.
कोण?
डॉली कुत्र्यांना दुसरे.
येऊन देत नाही. त्या दिवशी फाडीला असतीला.
हा का? ते कुत्रे लय डेंजर आहे रे.
पप्पांनी दिले हाकलून कुत्रे, तवर फाडीले असते. ते काळ कुत्रे झालं का नाही?
लय बोर झाले होते आज, कुठंतरी चक्कर मारा. <laughs> घरात पोरांचा आरडाओरडा ऐकायची सवय लागली ना.
तुझं आहे सुट्टीला आता?
माझी सुट्टी झाली बो.
परत मारायची.
पोरं आल्यावर जाणार आहे परत.
मे महिन्यात जायचं परत.
तर घरी आल्यावर संदीप दादानी इथं पपई कापलेली होती. पपई सापडली त्याला पिकलेली, तर त्याने पहा कशा पद्धतीने ही कापलेली आहे, छान अशी मस्त. तर खूप गोड आहे ही पपई. तर आम्ही सर्वांनी इथं बसून ही पपई पण खाल्ली. तर बराच वेळ माझा इकडंच गेला, तर करमलं नाही ना, मी इकडे येत असते. <laughs> खूप भारी पपई कापली त्यानं. शेला तांदूळ आहे हा, तर याचा आपल्याला भात करायचा आहे छान असा. आणि ही घरची तुरीची डाळ आहे, तर याचं करणार आहे मी वरण. तर खूप सुंदर लागतं बरं का, मस्त. तर कुकरमध्येच मी 2-3 शिट्ट्या काढून डाळ आणि भात शिजवून घेतलेला आहे. तर हे आपल्या घरच्या डाळीचं वरण पहा किती छान असं झालेलं आहे आणि त्याच्यात घरचीच हळद टाकलेली आहे. तर यामध्ये आता सर्व काही टाकून मी करणार आहे फोडणीचं वरण संध्याकाळच्या जेवणासाठी. तर आज केलेलं आहे फोडणीचं वरण, भात आणि चपाती. तर अशा पद्धतीने मी सर्व टाकून आहे ना छान असं परतवून घेतलं आणि मग त्यानंतर शिजलेली डाळ टाकून दिली त्यामध्ये आणि चांगलं शिजवून घेतलं. तर खूप सुंदर असं वरण तयार झालेलं होतं. तर ऋग्वेद ऋषांक गेलेले आहेत पुण्याला सुट्टीला आणि तिथलं सर्व वातावरण, तिथले गार्डन आणि खेळायला खूप असं आहे तिथं. तर सर्व पाहून पोरांचे मात्र डोळे दिपलेत आता. तर ज्योतीने व्हिडिओ टाकलेले आहेत मला, तर ते मी तुमच्याबरोबर जरूर शेअर करते. तर तिथं माती पण आहे खेळायला, तर खूप छान असं बघा पहा, एकदम मऊ मऊ मातीमध्ये मुलं खेळतात आणि खूप असे रमलेले आहेत मुलं. कारण काय होतं, वर्षभर शाळेमध्ये जाऊन दमतात बिचारे आणि आता एक महिना का होईना, 15 दिवस का होईना, पण सुट्टी मुलांना पाहिजे. त्यांचं पण माइंड फ्रेश होऊन जातं आणि परत पुन्हा शाळा सुरू झाल्यावर पुन्हा ते ताजेतवाने होऊन आणि शाळेत जातात. तर इथं आता मामाच्या आनंदीबरोबर खेळण्यात रमलेले आहेत ऋग्वेद ऋषांक. तर ज्योतीने टाकलेले आहे व्हिडिओ, भरपूर असे व्हिडिओ ज्योतीने मला टाकलेत, कारण स्विमिंग पूल आहे. तर इथं ऋग्वेदला मित्रसुद्धा झाला आहे आता पहा.